नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan, Wardangoli centre. आज आपल्याकडे सविताताई निंबोरे हे पेशंट MIDC इथून आलेले आहेत. त्यांना कमरेपासून दोन्ही पायाचा त्रास असल्या कारणाने त्यांनी आपल्याकडे 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे आपण उपचार त्यांना दिले, त्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला हे आपण आज त्या ताईंच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा ताई तुमचं पूर्ण.
सविता संजय निंबोरे.
बरं, काय त्रास होता ताई तुम्हाला?
माझे गुडघे दोन्ही पायावर बसू देत नव्हते मला. आता 10-10 दिवसाचा खूप कोर्स केला मी.
दोन कोर्स केले.
हा, दोन कोर्स केले. तर मला आता बसता येतं, उठता येतं. मांडी घालून बसली तर मूड उठता येत नव्हतं, चालताच येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बसता बी येत नव्हतं.
पहिले उठता येत नव्हतं.
बसले की त्रास व्हायचं. आता मला बसता येतं, उठता येतं. आता खूप छान वाटते. पाय मागं जात नव्हते, आता हो, मागं जाते.
मागे जाऊ.
बस.
मांडी घालून बसायला खूप त्रास व्हायचा का?
हा, खूप त्रास व्हायचा. म्हणजे एक वेळेस मांडी घालून बसले ना जेवायला, उठून चालता येत नव्हतं मला. असं थोडं वेळेस मग एकदा चालायला लागले, चालत होते. उभी राहिले की मग खाली बसायला त्रास व्हायचा.
आपल्या जनसेवा हॉस्पिटलचे उपचार कसे वाटले ताई तुम्हाला?
खूप छान वाटले.
चालेल. आम्हाला थोडं बसून दाखवा बरं.
खूप एकदम छान वाटले. बसून दाखवा.
मांडी घालून.
मी बसते. अशी मांडी घालता येत नव्हतं.